नमस्कार, मी स्वाती पाटील. Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. Lokmat.com वर आम्ही रोज वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या दाखवत असतो, त्याचे वेगवेगळे अँगल शोच्या माध्यमातून तुमच्या समोर आणत असतो. पण आता रोज मी तुमच्या भेटीला येणार आहे आणि त्यामध्ये आज कोणती बातमी चर्चेतली आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. ती बातमी कोणतीही असू शकते, पॉलिटिकल असू शकते, क्राईम मधली असू शकते, गुन्हेगारी जगतातली असू शकते किंवा मनोरंजन क्षेत्रातलीही असू शकते. आज आपण एका बातमीवर चर्चा करणार आहोत. ती बातमी आहे harshal patil या तरुणाबाबतची. तुम्ही सकाळपासून तुमच्या मोबाईलवर वेगवेगळ्या बातम्या बघत असाल, त्यामध्ये harshal patil हे नाव तुम्ही वाचलं असेल. का harshal patilची चर्चा होतीये, त्यावर कोण कोण काय प्रतिक्रिया देत आहे सगळं पाहणार आहोत. त्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही काय प्रतिक्रिया देतायत त्याही आपण जाणून घेणार आहोत. मी हा व्हिडिओ करतेय तोपर्यंत तुम्हाला कोणत्या बातमीवर चर्चा हवी आहे आणि या बातमीवर तुमचं काय मत आहे ते देखील तुम्ही कमेंट करणार आहात. पण जाणून घेऊयात harshal patil या नावाची आज चर्चा का होतीये. harshal patil हा sangli जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातल्या तांदूळवाडी गावचा एक तरुण आहे जो कंत्राटदार होता. कंत्राटदार म्हणून तो जलजीवन मिशन अंतर्गत कामं करायचा. जलजीवन मिशन अंतर्गत harshal patil हा तरुण जी कामं करायचा त्याची काही बिलं थकीत होती आणि ती राज्य सरकारकडून येणं बाकी होतं आणि ही रक्कम तब्बल 1.40 कोटी इतकी होती. यासाठी हर्षलनं आर्थिक कर्ज काढलं होतं, खासगी सावकार किंवा इतर लोकांकडून त्यानं कर्ज घेतलं होतं आणि त्याची रक्कम जवळपास 60 लाखांहून अधिक होती. harshal patil ही थकीत बिलं मिळवण्यासाठी राज्य सरकारकडे वारंवार मागणी करत होता, अधिकाऱ्यांकडे फेऱ्या मारत होता, मात्र ती बिलं त्याला मिळाली नाही आणि अखेर नैराश्य आलं, तणाव आला आणि त्यातून त्यानं टोकाचं पाऊल उचललं आणि आपलं जीवन संपवलं. अर्थात या बातमीवर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. विरोधकांनी आता राज्य सरकारवर टीका करायला सुरुवात केलेली आहे. संजय राऊत असतील, विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड अशा विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. यातच जयंत पाटलांचा एक व्हिडिओ देखील व्हायरल होतोय, तो व्हिडिओ देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. पण काय प्रतिक्रिया येत आहेत, कोण काय म्हणालय ते आता पाहूयात. संजय राऊत यांनी या सगळ्या बातमीमध्ये सरकारवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केलेली आहे. तर राजू शेट्टी यांनीही याबाबत सरकारला सवाल केलेले आहेत. रोहित पवार यांनी देखील या सगळ्यावर सरकारला थेट सवाल केलेले आहेत. हे सगळं पाहणार आहोत. संजय राऊत यांनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलंय ते आधी पाहूयात. संजय राऊत असं म्हणतायत की सरकार अमानुष आणि निर्दयी आहे. स्वतःच्या मोठेपणाचे ढोल वाजवण्यासाठी सरकार असे बळी घेत आहेत. harshal patilची आत्महत्या ही मराठी तरुणांची अगतिकता आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. त्याच वेळेस हायकोर्टानं याबाबत सुमोटो दाखल घेऊन खालील तिघांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला हवा अशी मागणी संजय राऊत यांनी केली आहे. आणि आपल्या ट्विटमध्ये त्यांनी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचे फोटो देखील लावलेत आणि harshal patil याला श्रद्धांजली देखील अर्पण केलेली आहे. यासोबत jayant patil यांनी एक पोस्ट केलेली आहे आणि यामध्येही जयंत पाटलांनी या सगळ्या प्रकरणावर भाष्य केलंय आणि त्या पोस्टमध्ये जयंत पाटील काय म्हणतात ते आपण पाहणार आहोत.
jayant patil यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एक पोस्ट केली आहे आणि सरकारवर टीका केली आहे. jayant patil म्हणतात, आज वाळवा तालुक्यातला तरुण होतकरू harshal patil या अभियंता कंत्राटदारानं जलजीवन मिशनच्या केलेल्या कामाचे शासनाकडून पैसे मिळत नसल्यानं सरकारच्या त्रासाला आणि भ्रष्टाचाराला कंटाळून आत्महत्या केली आहे. ही अत्यंत दुःखद घटना आहे असं म्हणत jayant patil यांनी हर्षलला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी harshal patil याच्या बाबतीत एक पोस्ट केली होती आणि त्या पोस्टवर त्यांना एक रिप्लाय आलाय ज्यामुळं ते हादरून गेलेत अशी पोस्ट त्यांनी पुन्हा केली आहे. त्या पोस्टमध्ये आव्हाड यांनी harshal patil या तरुणाची आत्महत्या झाल्याचं म्हटलं होतं, पण त्यावर जी पोस्ट आली आहे किंवा जी एका तरुणाची प्रतिक्रिया आली आहे ती देखील आव्हाड यांनी पोस्ट केली आहे आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलंय, त्यामध्ये त्या तरुणानं जे म्हटलंय ते आव्हाड यांनी सांगितलंय. ते म्हणतायत, आपली ही पोस्ट बघितली आणि पुढचा नंबर माझाच असेल असं वाटतंय. मी सुद्धा सरकारी कामं केली आहेत, माझी देखील अनेक बिलं थकीत आहेत असं आव्हाडांच्या पोस्टवर एका तरुणानं म्हटलंय. रोहित पवार यांनी पीसी घेतलेली आहे आणि त्यामध्ये देखील त्यांनी आरोप केलेले आहेत सरकारवर. तर पोस्टच्या माध्यमातूनही रोहित पवार यांनी सरकारला थेट सवाल केलेत. रोहित पवार म्हणतात की हर्षल प्रमाणेच मार्ग निवडला तर त्यांचा गेलेला जीव सरकार परत आणून देणार का, असा सवाल रोहित पवारांनी केलाय. त्याच वेळेस राज्यामध्ये 90,000 कोटींहून अधिक रुपयांची बिलं थकीत आहेत आणि कंत्राटदार त्यांची बिलं मिळण्याची वाट पाहतायत, यावर सरकार काय मार्ग काढणार असा सवाल रोहित पवारांनी केलाय. या सगळ्यामध्ये जयंत पाटलांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात जयंत पाटलांनी एक मागणी केली होती आणि त्यामध्ये त्यांनी हा सरकारला इशाराही दिला होता. त्यामध्ये काय त्यांनी म्हटलं होतं, कंत्राटदाराची बिलं अनेक महिने थकीत आहेत, यामुळे ते आर्थिक अडचणीत सापडलेत. सरकारनं त्यांची थकीत देयकं तातडीनं द्यावीत, नाहीतर त्यांच्यावर आत्महत्येची वेळ येईल असा इशारा jayant patil यांनी पावसाळी अधिवेशनात दिला होता. मात्र तरीही सरकारनं यावर काही पाऊल उचललेलं नाही आणि म्हणून एका युवा कंत्राटदाराचा जीव गेलेला आहे अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. या सगळ्यामध्ये सोशल मीडियावर लोकांनी प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आहे. सोशल मीडियावर सरकारवर देखील मोठी टीका होतीये. हर्षल पाटीलला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतानाच लोकांनी काही सवालही केलेले आहेत. एका युजरनं म्हटलंय, harshal patil यांची आत्महत्या नाहीये तर खून झालाय आणि त्यांचे खुनी देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि लाडक्या बहिणी आहेत. कारण लाडकी बहीण या योजनेसाठी सरकार पैसे देत आहे आणि त्यामुळे इतर योजनांसाठी पैसे देता येत नाहीत असं वारंवार बोललं जात आहे आणि त्यामुळं हा आरोप केला जातोय. आणखी एका युजरनं म्हटलंय, सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे युवकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आणि याकडे सरकारनं लक्ष द्यावं असं देखील अनेकांनी मागणी केलेली आहे. राजीनामा द्या फडणवीस सरकार, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवा अशी देखील मागणी एका युजरनं केलेली आहे. अनेक वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. काहींनी साहेब सरकारला बहीण लाडकी झाली पण त्याच बहिणींचा मुलांवर असे आत्महत्या करण्याची वेळ आली आहे, फक्त आणि फक्त सरकारमुळेच भरमसाठ काम निवडणुकीच्या आधी वाटप केली आणि गेले 8-9 महिने बिलाचा पत्ताच नाही अशी देखील प्रतिक्रिया किंवा आपलं मत सोशल मीडियाच्या माध्यमातून एका युजरनं मांडलेलं आहे. एक एक युजर असंही म्हणतात की काम पूर्ण होऊन 2 वर्ष झाली तरी बिलं मिळत नाहीत. सुशिक्षित बेरोजगार कंत्राटदार यांची अवस्था खूप वाईट आहे. harshal patil यांची आत्महत्या नाहीये, हत्या आहे आणि याला जबाबदार पूर्णपणे फडणवीस सरकार आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी अनेक युजर्सनं केलेली आहे. त्यामुळे ट्विटर असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा वेगवेगळ्या वेबसाईट्सच्या बातम्या असतील, या सगळ्यावर लोक आपली प्रतिक्रिया देत आहेत. harshal patil या युवा तरुणाच्या आत्महत्येला सरकार जबाबदार आहे असा आरोप होतोय. अर्थात विरोधकांनी यावर टीकेची झोड उठवली आहे. विरोधकांनी हा प्रश्न लावून धरलेला आहे. आता सरकार यावर काय पावलं उचलतंय ते पाहणं महत्त्वाचं असेल. पण जाता जाता महत्त्वाची बाब म्हणजे गुलाबराव पाटलांनी या सगळ्यामध्ये अंग काढून घेतलेला आहे. सरकारचा यामध्ये दोष नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. गुलाबराव पाटील काय म्हणतायत, तर गुलाबराव पाटील यांनी स्पष्टीकरण देताना म्हटलंय, harshal patil यांच्या नावावर कुठलीही कामं नाहीत, तसंच त्या योजनेवर कुठलीही बिलं प्रलंबित नाहीयेत. सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी कामं घेतली असावीत, मात्र त्याची जिल्हा परिषदेकडे नोंद नाहीये असं स्पष्टीकरण मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले. त्यामुळे विरोधक आणि सरकार यांच्यामध्ये आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय harshal patil याच्या आत्महत्येवर पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय harshal patil या तरुणावर जीवन संपवण्याची वेळ का आली, याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे तो तुम्ही या कमेंट या तुमचं काय मत आहे ते तुमचं काय मत आहे ते तुम्ही या व्हिडिओवर कमेंट करू शकता आणि harshal patil या तरुणाबाबतची सविस्तर स्टोरी देखील lokmat.com वर तुम्ही पाहू शकणार आहात. त्यावर देखील तुम्ही कमेंट करा आणि lokmat.com ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.